आहेत rashmi barve यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. rashmi barve या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. नागपूरमधनं नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार असणार आहेत. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की वंचित बहुजन आघाडीनं काल काँग्रेसच्या जे उमेदवार आहेत rashmi barve यांना पाठिंबा दिलेला आहे. rashmi barve यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली होती काही दिवसांपूर्वी, जी जिल्हा जात पडताळणी समिती आहे त्यांच्या विरोधात आणि त्याचबरोबर सामाजिक न्याय विभाग जो आहे त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. राजकीय आकसापोटी अशा पद्धतीनं आपल्याला नोटीस पाठवण्यात आलेली आहे असा त्यांचा दावा होता आणि म्हणून त्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे अशी सुद्धा चर्चा होती ते म्हणजे की rashmi barve यांचं जे जात प्रमाणपत्र आहे ते रद्द झाल्यानंतर इच्छुक किंवा संभाव्य उमेदवारांची जी संख्या आहे ती वाढू शकते. दरम्यानच्या काळामध्ये rashmi barve यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतल्यामुळे rashmi barve यांच्या उमेदवारीवर गदा येणार नाही अशी चर्चा होती, पण आता त्यांचं जात प्रमाणपत्रच रद्द झालेलं आहे, त्यामुळे काय गोष्टी घडतात हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर एक प्रकारे आपण म्हणूयात की कालच्यापर्यंत जी चर्चा होती त्याच्यानुसार rashmi barve जे आहेत त्यांच्या दृष्टीनं फार चांगली परिस्थिती होती. नितीन गडकरी यांच्यासमोर त्या आव्हान देऊ शकतात असं म्हटलं जात होतं आणि त्याचं कारण म्हणजे की सुनील केदार जे काँग्रेसचे नेते आहेत ज्यांचा नागपूरमध्ये होल्ड आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की rashmi barve हे सुनील केदार यांच्याच उमेदवार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे काँग्रेसची ताकद नागपुरातली, त्याचबरोबर सुनील केदार यांची ताकद जी आहे ती रश्मी बर्वेंना मिळेल आणि rashmi barve या सुद्धा स्थानीय राजकारणामध्ये एक महत्त्वाची जबाबदारी सांभाळलेल्या नेत्या आहेत. स्थानिक राजकारणामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि म्हणून rashmi barve यांना उमेदवारी काँग्रेसकडनं देण्यात आल्याचं बोललं जात होतं. rashmi barve यांच्या उमेदवारीसाठी सुनील केदार यांच्याकडनं झालेले प्रयत्न असतील किंवा नाना पटोले यांच्याकडनं झालेले प्रयत्न असतील, त्यामुळे rashmi barve यांची जी उमेदवारी आहे तर rashmi barve यांच्या समोर आव्हान फारसं असणार नाही असं म्हटलं जात होतं. पण आता त्यांची जात प्रमाणपत्र जे आहे ते रद्द करण्यात आलेले आहे, त्यामुळे rashmi barve यांच्या समोर कसं आव्हान असेल या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. योगेश पांडे आपले प्रतिनिधी नागपूरमधनं जोडले गेलेले आहेत. योगेश, तुम्हाला जर आवाज येत असेल तर rashmi barve यांचं जात प्रमाणपत्र रद्द झालेलं आहे, तर आता त्यांच्या समोरचं आव्हान काय असणार आहे?
नक्कीच हर्षदा, rashmi barve आणि महाविकास आघाडीला हा मोठा झटका आपण म्हणू शकतो, कारण rashmi barve या रामटेकच्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या. त्यांची उमेदवारी अर्ज त्यांनी काल जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल केलेला होता आणि जिल्हा जात पडताळणी समिती जी असते त्या समितीने rashmi barve यांचा जो जाती प्रमाणपत्राचा जो व्हॅलिडिटी असते, कास्ट व्हॅलिडिटी, ती अवैध ठरवली आहे. त्यामुळे आता rashmi barve या त्या समोर हायकोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही आहे दुसरा. तसंच जो त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे उमेदवारीचा, त्या अर्जाच्या छाननीमध्ये जर त्यांचा अर्ज समजा जात प्रमाणपत्र त्यांचं अवैध ठरवल्यामुळे बाद करण्यात आला तर अशा वेळी रामटेक लोकसभेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हणजे महायुती विरोधात अन्य अशी होईल. काँग्रेसचा कोणताही उमेदवार कदाचित त्या ठिकाणी जर त्यांचं जात प्रमाणपत्र या कलेक्टर ऑफिसच्या छाननी समितीने जे त्यांचं जे उमेदवारी अर्ज आहे तो जर बाद ठरवला तर त्यावेळी काँग्रेसचा कुठलाही उमेदवार रामटेक लोकसभेमध्ये निवडणुकीच्या मैदानात नसणार अशी शक्यता आहे. परंतु या सगळ्या संदर्भात काही वेळा प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, त्यानंतर पुढची दिशा जी आहे ती जाहीर होणार आहे. परंतु नक्कीच हा काँग्रेस, महाविकास आघाडी आणि rashmi barve आणि सुनील केदार यांना प्रचंड मोठा धक्का आपण हर्षदा म्हणू शकतो की जिल्हा जात पडताळणी समितीने रामटेकच्या काँग्रेसच्या उमेदवार rashmi barve यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते अवैध ठरवलं आहे. हर्षदा,
खरं तर मगाशी एक चूक झाली होती, ते म्हणजे की rashmi barve या रामटेकमधनं काँग्रेसच्या उमेदवार आहेत. rashmi barve यांना उमेदवारी दिल्यामुळे कुठेतरी फायदा होऊ शकतो असं म्हटलं जात होतं. पण योगेश, एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या समोर आता उमेदवारी भरण्याचा सुद्धा ऑप्शन असणार नाहीये. पण हायकोर्टामध्ये त्यांनी धाव घेतली तर त्यांची जी उमेदवारी आहे किंवा उमेदवारीचा जो अर्ज आहे तो कायम ठेवता येईल का, त्यासाठी काय प्रक्रिया त्यांना पार पाडावी लागेल?
नक्कीच हर्षदा, ते जर हायकोर्टामध्ये मूव्ह झाले तर हायकोर्टाने जर त्या जो जिल्हा जात पडताळणी समितीने दिलेला जो आदेश आहे त्या आदेशाला जर हायकोर्टाने स्थगिती दिली तर त्या केसमध्ये एक दिलासा आपण म्हणू शकतो तो मिळू शकतो. पण जर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काल त्यांनी उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे तो छाननीमध्ये अवैध ठरला तर मात्र काँग्रेसला मोठा आपण धक्का म्हणू शकतो हा. परंतु हायकोर्टाने जर एक रिलीफ त्यांना दिला रश्मी बर्वेंना तर तो रिलीफ घेऊन हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करून आणि त्यावेळी इथून सुद्धा त्यांना जो आहे तो दिलासा मिळू शकतो. परंतु सध्या जे आहे ते मात्र rashmi barve यांना मोठा झटका आपण म्हणू शकतो, कारण त्यांचं जिल्हा जात पडताळणी समितीने जातचं प्रमाणपत्र जे आहे कास्ट व्हॅलिडिटी ती अवैध ठरवली आहे.
योगेश, धन्यवाद. खरं तर योगेशने दिलेल्या माहितीनुसार ज्या पद्धतीनं rashmi barve यांच्यासमोर आता आव्हान आहे ते म्हणजे कारण रामटेकची जी जागा आहे ती SC उमेदवारासाठी राखीव आहे आणि त्यामुळे जात प्रमाणपत्र जे आहे ते rashmi barve यांचं अत्यंत महत्त्वाचं आहे. हायकोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर त्यांना दिलासा मिळू शकतो का, पण जी छाननी होते त्याच्यामध्ये त्यांचा अर्ज हा बाद ठरू शकतो, हा महत्त्वाचं चॅलेंज राहणार आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात की निवडणुकीच्या आधीच काँग्रेसच्या उमेदवारासमोरचं जे आव्हान आहे ते वाढलेलं पाहायला मिळत आहे. काँग्रेस समोरचं आव्हान जे आहे ते वाढलेलं पाहायला मिळते आहे. रामटेकमध्ये राजू पारवे जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आता त्यांनी प्रवेश केला होता, त्या राजू पारवेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राजू पारवे आणि rashmi barve अशी जी लढत आहे ती रामटेकमधनं ठरली होती किंवा होईल असं दिसत होतं, पण rashmi barve यांचं जे जात प्रमाणपत्र आहे ते अवैध ठरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुढे कशा घटना घडतात हे देखील बघणं महत्त्वाचं आहे आणि या दृष्टीनं पुन्हा एकदा ramtek loksabha मतदारसंघ जो आहे तो चर्चेत आलेला आहे. 19 एप्रिलला या पहिल्या 5 ज्या मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये मतदान होणार आहे, ज्याच्यामध्ये ramtek, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, ramtek, त्याचबरोबर नागपूर, राम एक बरोबर आहे. 5 loksabha मतदारसंघाच्या अनुषंगानं आपण बोलत होतो, त्यानुसार पहिल्या टप्प्यामध्ये नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि नागपूर या 5 loksabha मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे. आणि त्यातल्या एक loksabha मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेसच्या उमेदवाराच्या समोरचं आव्हान वाढलेलं आहे. विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये होणाऱ्या या मतदानावर विशेष भर अशासाठी आहे ते म्हणजे की काँग्रेस आणि भाजप यांच्या दृष्टीनं विदर्भामध्ये मोठी रस्सीखेच होत असल्याचं पाहिलं गेलेलं आहे आणि ही जी गोष्ट आहे त्याच्यावरनं आव्हान निर्माण होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात की rashmi barve यांची जी जात प्रमाणपत्र आहे ते रद्द झाल्यामुळे कुठेतरी काँग्रेसला आता अगदी शेवटच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे उमेदवार सुद्धा उभा करता येणार नाहीये. SC जातीसाठीचा हा राखीव loksabha मतदारसंघ आहे. माझ्याबरोबर माझी सहकारी भाग्यश्री सुद्धा जोडली गेलेली आहे. भाग्यश्री, खरं तर मगाशी बोलत असताना गोंधळ झाला ते म्हणजे rashmi barve यांना मी नागपूरच्या loksabha मतदारसंघातनं उभं केलं, पण रामटेकमध्ये आता rashmi barve यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते रद्द झालेलं आहे. काँग्रेसच्या उमेदवाराचं जात प्रमाणपत्र रद्द झालेलं आहे. कशा गोष्टी घडू शकतात, काय आव्हान असू शकतं, कारण आता तर म्हणजे उमेदवारी दाखल करण्याची मुदत सुद्धा संपलेली आहे.
उमेदवारी दाखल करण्याची मुदत जरी संपली असली तरी काँग्रेसने आधीच एक सेफ गेम खेळलेला होता. तिथे एबी फॉर्म देताना त्यांनी रश्मी बर्वेंचा काल उमेदवारी अर्ज दाखल झाला, शक्ती प्रदर्शन केलं काँग्रेसनी. त्याचवेळी त्यांना एबी फॉर्म दिला होता, त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर हे रश्मी बर्वेंचं नाव होतं, तर दुसऱ्या क्रमांकावर त्यांचेच पती श्यामकुमार बर्वे यांचं नाव होतं. त्यामुळे आता रश्मी बर्वेंचा आज स्क्रुटिनी आहे अर्जांची. निवडणूक आयोग आज दाखल झालेल्या अर्जांची छाननी करणार आहे. यामध्ये जरी रश्मी बर्वेंचा उमेदवारी अर्ज रद्द झाला तरी त्यांचे जे पती आहेत श्यामकुमार बर्वे यांचाही फॉर्म काल भरलेला होता आणि श्यामकुमार बर्वे हेच ramtek loksabha मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार असू शकतात. पण छाननी झाल्यानंतर आज रात्रीपर्यंत आपल्याला माहिती होईल की रश्मी बर्वेंचा अर्ज हा निवडणूक आयोगाकडून रद्द केला जातो की काय.
खरं तर अजून सुद्धा आहे ते म्हणजे की चॅलेंज कसं वाढू शकतं, कारण ज्या पहिल्या टप्प्यातल्या loksabha मतदारसंघामध्ये एक प्रमुख म्हणजे आपण म्हणूयात की मोठी loksabha निवडणूक आहे, 5 टप्प्यांमध्ये ही निवडणूक होणार आहे, पण काँग्रेस आणि भाजप यांच्यामधला जो आपण म्हणूया संघर्ष आहे तर त्याची एक प्रकारची लिटमस टेस्ट ही पहिल्या टप्प्यामध्ये पाहायला मिळणार आहे आणि पहिलंच असं आव्हान काँग्रेस समोर आलेलं आहे.
म्हणजे आपण त्या दिवशी बोलताना बोललो होतो की भाजपने ह्या स्वतःच्या मर्जीतला उमेदवार दिलेला आहे. पक्ष जरी शिवसेनेचा असला तरी भाजपने स्वतःच्या मर्जीतला उमेदवार दिलेला आहे आणि शिवसेनेचा उमेदवार हा ramtek loksabha मतदारसंघात भाजपच्या ताकदीवर निवडून येतो. आणि आपण पहिल्यांदाच उमेदवार दिला आहे, इतक्या 2 टर्म गेल्यानंतर आपण पहिल्यांदाच उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे हा उमेदवार कुठेतरी पडू नये याची पुरेपूर काळजी भाजपने घेतलेली आहे. त्यात पहिलं म्हणजे भाजपने जो काँग्रेसला सेटबॅक दिलेला आहे तर ते म्हणजे सुनील केदार, rashmi barve या सुनील केदारांच्याच उमेदवार आहेत. सुनील केदारांचं त्यांना पाठबळ आहे. तर इथे सुनील केदारांची ताकद कशी कमी करायची, तर त्याचा पहिला सेटबॅक हा सुनील केदारांना दिलेला आहे. तो म्हणजे सुनील केदारांचे जे राईट हँड होते, नागपूर जिल्हा परिषदेचे जे उपाध्यक्ष राहिलेले आहेत मनोहर कुंभारे यांना भाजपने आपल्या पक्षात घेतलेलं आहे. मनोहर कुंभारे यांचा त्या दिवशी पक्षप्रवेश झाला आणि त्यांना भाजपने घेऊन हे इथे 2 डाव टाकलेत खरं तर भाजपने. एकतर सुनील केदारांची ताकद ही रश्मी बर्वेंना कशी मिळते आणि rashmi barve या लोकसभेसाठी एक प्रबळ दावेदार मानल्या जात होत्या, तर त्यांची ताकद कमी करण्याचा लोकसभेसाठी प्रयत्न केलाय. आणि भाजपने यात दुसरा प्रयत्न केलाय तो म्हणजे सुनील केदारांविरोधात त्यांना विधानसभेत उमेदवार मिळत नव्हता. गेली म्हणजे मोदी लाट असू द्या, 2014 असू द्या, 2019 असू द्या, म्हणजे भाजपचे सॉरी काँग्रेसचं आपण जे म्हणतोय ते सुपडासाफ महाराष्ट्रातून होत होता, पण सुनील केदारांचा एक असा गड होता की तो सुनील केदारांचा गड भाजप त्याला सुरुंग लावू शकलेला नव्हतं. सुनील केदारांविरोधात त्यांना उमेदवार मिळत नव्हता आणि आता सुनील केदारांविरोधात मनोहर कुंभार यांना कुठेतरी उभं करायचं का विधानसभेसाठी, याचीही तयारी ही भाजपने आतापासूनच करून ठेवलेली दिसते आणि त्यामुळेच त्यांनी मनोहर कुंभार यांना इकडे घेतलेलं आहे. आणि यात दुसरा एक मुद्दा म्हणजे रश्मी बर्वेंच्या या अडचणी आधीपासूनच वाढत होत्या. rashmi barve यांना आधीपासूनच म्हणजे सुनील शेळके जे आहेत, महादुल्यातली ती एक व्यक्ती आहे, त्यांनी आधीच जात पडताळणी समितीकडे माहिती मागवलेली होती की ज्या rashmi barve आहेत त्यांनी त्यांच्या जात वैधता प्रमाणपत्र काढताना त्यांनी काहीतरी खोटी कागदपत्र दिलेली आहेत, यासाठी त्यांनी माहिती मागवलेली होती. पण पहिले त्यांचा अर्ज फेटाळला, त्यानंतर त्यांनी माहिती आयुक्तालयाकडे धाव घेतली, माहिती आयुक्तांना त्यांनी ती माहिती मागवली. त्यानंतर माहिती आयुक्तांनी आदेश दिलेत की जिल्हा पोलीस अधीक्षकांना, ग्रामीणचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांना आदेश दिला की rashmi barve यांच्या जात पडताळणी समितीचं म्हणजे चौकशी त्यांनी लावलेली होती. यानंतर rashmi barve यांनी हायकोर्टात धाव घेतली आणि rashmi barve यांनी हायकोर्टात धाव घेतल्यानंतर हायकोर्टाने त्यांना दिलासा दिला. त्यानंतर जे जिल्हा आयुक्त माहिती आयुक्त आहेत त्यांनी हे आदेश मागे घेतलेले होते. हा मार्ग मोकळा झाला असं म्हटलं गेलं, पण राज्य सरकारची यात एंट्री झाली आणि राज्य सरकारने जे जिल्हा पडताळणी समिती असते त्यात राज्य सरकारचा जो सामाजिक न्याय विभाग आहे त्यांनी जिल्हा जात पडताळणी समितीला आदेश दिलेत की रश्मी बर्वे यांची जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते त्याची पडताळणी करा आणि ते पडताळणी केल्यानंतर आज ते प्रमाणपत्र रद्द झालेलं आहे. यामुळे रश्मी बर्वेंची आता उमेदवारी खरंच रद्द होऊ शकते का हे आपल्याला रात्रीपर्यंत कळेल, कारण आज निवडणूक आयोगामध्ये छाननी सुरू आहे प्रमाणपत्र अर्जांची. तर त्यामुळे या इथे जरी त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला तरी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे इथून उमेदवार असतील. पण आता श्यामकुमार बर्वे हे रश्मी बर्वेंनाच तगडे ठरू शकतात का, हा एक प्रश्न आहे. रश्मी बर्वे इतकेच तुल्यबळ उमेदवार म्हणतो ते, हा एक प्रश्न आहे.
तुल्यबळ, हा.
कारण rashmi barve या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत. rashmi barve या म्हणजे नागपूरच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये नागपूरच्या ग्रामीण भागात त्यांना ओळखतात. पण श्यामकुमार बर्वे हे इतके तगडे उमेदवार नाहीत असं म्हटलं जातं, तर त्यामुळे ते किती टक्कर देऊ शकतात हे बघणं महत्वाचं आहे.
तर खरं तर ramtek loksabha मतदारसंघामध्ये एक प्रकारे आव्हान आलेलं आहे, पण जसं भाग्यश्रीने सांगितलं त्याप्रमाणे श्यामकुमार बर्वे यांचं सुद्धा एबी फॉर्मवर दुसऱ्या क्रमांकाचं नाव आहे. त्यामुळे संध्याकाळपर्यंत गोष्ट क्लिअर होईल की काँग्रेसच्या समोर म्हणजे काँग्रेससमोर ramtek loksabha मतदारसंघामध्ये हे आव्हान वाढणार आहे की तसं आव्हान उरणार नाहीये. पण जसं भाग्यश्रीनं आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय त्याप्रमाणे श्यामकुमार बर्वे जे आहेत ते काही तेवढे तुल्यबळ उमेदवार असणार नाहीत, ज्या म्हणजे रश्मी बर्वेंनी जशी टक्कर देऊ शकले असते तसे, पण रश्मी बर्वे यांच्या नावासाठी म्हणून श्यामकुमार बर्वे समजा जर उमेदवार असले तर गोष्टी काही वेगळ्या घडतील का? ही सगळी जी बदललेली गणित आहेत ती आपल्याला संध्याकाळनंतर स्पष्ट होऊ शकतात असं दिसतंय. हा भाग्यश्री,
आणि रामटेकमध्ये आणखी एक फॅक्टर आहे तो म्हणजे बंडखोरीचा. जे 2019ला काँग्रेसने माजी IAS अधिकारी ते किशोर गजभिये होते, तर त्यांना उमेदवारी दिली होती आणि किशोर गजभिये विरोधातील किशोर गजभियेंचा त्यावेळी पराभव झालेला होता. पण आता किशोर गजभियेंना वंचितने उमेदवारी दिली आहे, वंचित बहुजन आघाडीचे ते उमेदवार असतील, त्यामुळे तिथे कुठेतरी अनुसूचित जातीचं ते 13-14% मतं आहेत तिथे अनुसूचित जातीचे. खरं तर ramtek loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि तिथे 13 ते 14% ती मतं आहेत आणि त्यामुळे ती मतं कुठेतरी एन्कॅश करू किशोर गजभिये त्या मतांचं डिव्हिजन करतील, ते मतविभागणी होईल आणि त्याचा फटका हा कुठेतरी काँग्रेसला बसू शकतो. ही रश्मी बर्वे यांच्या समोरची अडचण होती खरं तर काँग्रेसच्या उमेदवारासमोरची. आणि त्यामुळे आणि हे जे रश्मी बर्वे असतील, आता श्यामकुमार बर्वे असतील कदाचित उमेदवार तिथले, आणि ज्या राजू पारवे आहेत, हे दोन्ही उमेदवार हे हिंदुत्वाकडे झुकणारी जी अनुसूचित जात बोलतो आपण त्या अनुसूचित जातीतून येतात. त्यामुळे ramtek loksabha मतदारसंघात जातीय समीकरण फार तगडं आहे आणि याच याच्यामध्ये जे 13 ते 14% जे अनुसूचित जातीची जी मतदान आहे, मतदार आहे, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी आहे की आमच्या जातीचा म्हणजे आमच्या याच्यातून एकही उमेदवार दिलेला नाही, त्यामुळे कुठेतरी याचाही फटका हा बसून दोन्ही पक्षाला बसू शकतो. आणि ती जी मतं आहेत 13 ते 14% हे किशोर गजभिये आपल्याकडे वळवण्यात आता यशस्वी होतात का ते आपल्याला बघावं लागेल.
बरोबर आहे. म्हणजे एक प्रकारे असं तू म्हणतेस ते म्हणजे की पुन्हा एकदा एक वंचितकडनं आव्हान निर्माण होऊ शकेल असा हा loksabha मतदारसंघ
जय हां आणि तिथे बंडखोरी पण झालेली आहे. किशोर गजबे हे काँग्रेसचेच आहेत, त्यामुळे काँग्रेसची त्यांना काही मतं मिळतात का, कारण ते गेल्या वेळचे तिथले उमेदवार होते. तसं पाहायला गेले तर ramtek loksabha मतदारसंघात किशोर गजबे यांचं इतकं काम नाहीये, पण ते गेल्या वेळी उमेदवार होते, त्यानिमित्ताने त्याचा प्रचार झाला होता, तर ते काँग्रेसची काही मतं खाऊ शकतात, काही आपल्याला बघावं लागेल.
बरोबर आहे. तर भाग्यश्रीनं आपल्याला अगदी सविस्तर ramtek loksabha मतदारसंघाचं गणित जे आहे ते सांगितलेलं आहे. संध्याकाळपर्यंत गोष्टी क्लिअर होतील. आत्ता या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Brought to you by TechnoSpark 20 series smartphones. Brought to you by TechnoSpark 20 series smartphones. Brought to you by TechnoSpark 20 series smartphones.